श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, सारिका's किचन चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर डिश बघून तुमच्या लक्षात आलंच असेल की आपण आज काय बनवणार आहोत. छान गाजरांचा सीझन चालू आहे अजूनही आणि गाजराचा हलवा म्हणजे मस्त मस्त सुका मेवा घातलेला असा गरमागरम गाजराचा हलवा सर्वांनाच आवडतो. चला तर साहित्य बघूया. अगदी सोपी पद्धत आहे गाजराचा हलवा बनवण्याची, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता अगदी पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सारिका's किचन चॅनलला सबस्क्राईब करा. तर तुमच्याकडे अवेलेबल असलेली गाजरं तुम्ही घेऊ शकता. ही गावरान गाजरं मी घेतलेली आहेत एक किलो आणि त्याची असे साल काढून घेतलेले आहेत. साल काढून असे छान चिरून घेतलेले आहेत. तुम्ही असे बारीक चिरून घ्या आणि आपल्याला हे आता मिक्सरला बारीक करायचे आहेत. मिक्सर असं चालू बंद चालू बंद करूनच आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. एकदम सलग असं मिक्सर चालू ठेवून बारीक करायचं नाही आहे, त्यामुळे असा मस्त बारीक किस तयार होतो त्याचा. तुम्ही बघू शकता. हे पहा, छान अगदी मस्त याचाही गावरान गाजरांचाही कलर छान येतो. मी कुठलंही फिल्टर वगैरे याला लावलेलं नाही आहे, अगदी ओरिजिनल व्हिडिओ तुमच्यासमोर मी आणलेला आहे. जसा कलर येईल तसा सेम तुमचा होणार आहे, कारण आपण फिल्टर लावले की असं वाटतं की त्यांचा कसा लाल जरत होतो आणि आपला का होत नाही. त्यामुळे मी तुम्हाला आहे असाच तुम्हाला व्हिडिओ मी दाखवत आहे. तर मी कढई गरम करून घेतलेली आहे. तुम्ही बघितलंच असेल तेवढ्या याचा किती किस झालेला आहे, एक मोठी प्लेट भरून किस गाजराचा किस झालेला आहे. तर कढईमध्ये मी तूप टाकलेलं आहे, साजूक तूप. साजूक तूपच घाला, त्याने टेस्ट खूप छान येते. हे पहा, आणि आपल्याला त्याच्यामध्ये ह्या गाजराचा किस पूर्णपणे असा परतवून घ्यायचा आहे छान पाच एक मिनटं. आणि पाच एक मिनटं परतून झाल्यावर मग त्यामध्ये आपल्याला पुढच्या जिन्नस घालायच्या आहेत. तुम्ही बघू शकता छान अगदी असं मिक्स करून घ्या, तुपामध्ये छान परतवून घ्या. परतल्यामुळे त्याला छान असा खरपूस खरपूसपणा येतो आणि रंगही छान येतो त्याने. मस्त असा गाजराचा हलवा, अगदी सोपी पद्धत आहे. पूर्ण व्हिडिओ बघा. आणि यामध्ये आता मी एक किलो गाजराला मी दोन वाट्या दूध घातलेलं आहे, म्हणजे जवळजवळ अर्धा लिटरला थोडंसं कमी. कोणी जास्तही घालतं, भरपूर दूध घालतं, एक लिटरही घालतं, पण काही हरकत नाही. आपल्याला थोडं दूध असलं तरी त्यांनी टेस्ट खूप छान येणार आहे. काही एक लिटर वगैरे दुधाची गरज नाही आहे. दोन वाट्या दुधामध्ये मी दोन ते अडीच वाट्या साखर टाकलेली आहे. तुम्ही बघू शकता, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही गोड गोड कमी जास्त करू शकता, पण गाजराचा हलवा म्हटला की तो गोडच छान लागतो. मी दोन अडीच वाट्या साखर टाकलेली आहे एवढ्या एक किलो गाजराच्या किसाला. आणि आपल्याला हे छान असं पाणी सुटेल आता, याला मस्त परतवून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. अधनंमधनं त्याला सारखं हलवत राहायचं आहे. त्याला खूप पाणी सुटतं, ते पूर्ण पाणी आटेपर्यंत आपल्याला हे शिजून द्यायचं आहे. कारण कुठलीही गोष्ट इन्स्टंट प्रत्येक वेळेस चांगली लागत नाही, किंवा चांगली लागली तरी ती आरोग्यास काय चांगली नसती. सब्र का फल मीठा होता है या म्हणीनुसार खरंच थोडंसं आपण जर पेशन्स ठेवले तर कुठलाही पदार्थ अगदी छान होतो. हे पहा, अगदी सगळं पाणी आटलेलं आहे याच्यामधले दूध आणि साखरेचं जे पा सगळं लिक्विड होतं ते सगळं आटून गेलेलं आहे मस्त.
छान असा गाजराचा हलवा आपला तयार होतोय. एवढं पाणी आटल्यावर सुद्धा आपल्याला पुन्हा पाच एक मिनटं आपल्याला परतूनच घ्यायचं आहे, पण इथे आपल्याला सारखं ते मिश्रण हलवत राहायचं आहे, कारण खाली करपण्याची शक्यता असते. हे पहा, अगदी ओलसर आहे. अजून थोडासा सुका करून घ्यायचा आहे आपल्याला. मस्त आहे झालेला गाजराचा हलवा. अजून पाच एक मिनटं परतवला आहे. हे पहा, तुम्ही बघू शकता. आणि याच्यामध्ये आपल्या आवडीप्रमाणे सुकामेवा घाला, तुमच्याकडे असेल अवेलेबल तर घाला, नसेल तरी स्किप केला तरी चालणार आहे. पण त्याने गार्निशिंग वगैरे छान होते, टेस्टलाही अधनंमधनं छान लागतात सुकामेवा. तुमच्याकडे तर मी काजूचे काप नाही घातलेत, मी फक्त बदाम आणि पिस्त्याचे काप घातलेले आहे, जे माझ्याकडे केकसाठी अवेलेबल असतात. हे पहा, तर आपला गाजराचा हलवा गरमागरम रेडी आहे. मस्त त्याच्यावर सुकामेवाने गार्निशिंग करून घेतलेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला आहे माझा व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा सारिका's किचन चॅनलला. तर छान गाजराचा हलवा आपला रेडी आहे अगदी सोप्या सोप्या पद्धतीने. तुम्हाला कसा वाटला आहे मला नक्की सांगा कमेंटमध्ये. तुम्ही कुठून कुठून माझे व्हिडिओ बघता हेही मला सांगा. मी तुमच्या कमेंटची वाट बघत आहे. सो गाजराचा हलवा रेडी आहे. तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असेच माझ्या व्हिडिओजला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि एक लाईक नक्की करा. धन्यवाद. श्री राधे राधे.